नमस्कार, मी Gayatri Kulkarni पाककलाच्या किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत स्वयंपाकाची पूर्वतयारी. आता सकाळची वेळ म्हणले की गडबड घाई, अशा वेळेला मग सकाळी सकाळी आता काय करायचं अशी धांदल उडून जाते. मग अशा वेळेला काय करायचं, दुसऱ्या दिवशीचं काम आजच हलकं करून ठेवायचं. जसं की जेव्हा तुम्हाला रिकामा वेळ असतो तेव्हा तुम्ही हे सगळं असं एक्स्ट्राचे कामं करून ठेवायचे आदल्या दिवशीच, किंवा दुसऱ्या दिवशी काय करायचं हे ठरवून ठेवायचं. पण त्याआधी जेव्हा तुम्ही स्वयंपाक करता, म्हणतात ना की एखाद्याच्या मनामध्ये घर करायचं असेल तर त्याचा मार्ग असतो पोटातून. त्या पद्धतीने जर स्वयंपाक तुम्ही छान चवदार आणि चांगल्या प्रकारे केला तर घरातले सगळेजणच खुश राहतात. पण त्याआधी तुम्हाला वैयक्तिक स्वच्छतेची खूप गरज आहे स्वयंपाक करताना. बऱ्याच वेळेला काय होतं, आपण हाताचे बोटाची नखं वाढवतो आणि उजव्या हाताची शक्यतो नकोच वाढवायला, कारण आपण कणिक मळतो वगैरे तेव्हा ते घाण वाटतं. जर तुम्हाला ठेवायचीच असतील तर ती स्वच्छ स्वच्छ हवीत, स्वच्छ करायला हवीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच घरामध्ये आपण बघतो किचन वटा. किचन वटा अतिशय घाण असतो. जसं की किचन वटा हा नेहमी स्वच्छ हवा. हे बघा, किचन वटा नेहमी स्वच्छ हवा. किचन वट्यावर कोणतीही वस्तू एक्स्ट्राची नको, स्वच्छ धुतलेला स्वच्छ. जसे आपण वेगवेगळे पदार्थ करून ठेवतो त्याच पद्धतीनं मटार स्वस्त असतात तेव्हा मटार घेऊन ठेवा भरपूर. ते रिकाम्या वेळेला तुम्ही स्वच्छ निवडून फ्रीजरमध्ये ठेवून द्या. असं वेगवेगळे या सगळ्यासोबत आपण घरामध्ये एखाद्या वेळेस काय करतो, आपण जॉब करत असतो किंवा व्यवसाय करत असतो. मग संध्याकाळच्या वेळेला थोडंसं मुलं शाळेतून येतात, आपले नवरे मंडळी ऑफिसमधून येते किंवा काही महिला जॉब पण करत असतात, तर तेव्हा काहीतरी आल्यानंतर कंटाळल्यासारखं होतं, तर थोडंसं काहीतरी खावंसं वाटतं. मग अशा वेळेला पोह्याचं चिवडा, मुरमुऱ्याचं चिवडा, वेगवेगळ्या पुऱ्या, खारे शंकरपाळे, गोड शंकरपाळे असं काहीतरी करून ठेवायचं, जेणेकरून की आपल्याला आल्याला जरा थोडासा आधार होतो पोटाला, म्हणजे आपलं काम करायला सुरुवात करायला पण आपण पोट भरलेलं असतं. आता माझ्यावरूनच मी तुम्हाला सांगते, मी पण एक गेले 20 वर्ष एक ब्युटिशियन म्हणून काम केलेलं आहे. वेगवेगळे क्लासेस पण घेते मी, कुकिंग क्लासेस घेत होते, परत म्हणत हेअरस्टाईल, मेकअप, साडी ड्रेपिंग आणि पार्लर, हे सगळं सगळं असल्यामुळं मला काय व्हायचं, खूप घाई गडबड असायची. आमच्याकडे दूध दह्याचा पण व्यवसाय आहे, मी तूप बनवून विकते, त्यामुळे सगळं करता करता मला भयंकर त्रास होत होता. मग मी ठरवलं की अरे जेव्हा थोडासा वेळ भेटतो आपल्याला तेव्हा अशी तयारी करून ठेवायची, म्हणजे आपली फजिती होत नाही आणि समोरच्याला पण बाबा चला आता गडबडीच्या वेळेला कसं होतं, बऱ्याच वेळेला आपण ह्याला सांगतो अरे थोडंसं लसण सोलून देणं, हे प्लीज थोडंसं हे करणं, हे थोडंसं ते करणं, मग घरात कुणीच ऐकायला तयार नसतं. मग आपली चिडचिड वाढते, समोरच्याची चिडचिड वाढते. त्यापेक्षा आपण अशी मस्त तयारी करून घ्यायची आणि आपलं काम आपण मस्त चोखपणे पार पाडायचं. चला, आपण TV बघत बसतो, व्हॉट्सअप फेसबुक उघडून थोड्या वेळ बसतो. मग अशा वेळेला जो आपला वेळ वाया जातो त्यावेळेस काय करायचं, जेव्हा तुम्हाला रिकामा वेळ असेल, जर कुणी सर्व्हिस करत असेल किंवा कुणी छोटा मोठा व्यवसाय करत असेल अथवा मग तुम्ही हाऊसवाईफ असाल, हाऊसवाईफ आहात म्हणजे तुम्हाला काही काम नाही असं अजिबात नसतं. हाऊसवाईफला तर सगळ्यात जास्त काम असतं. कारण कसं असतं माहिती का, सगळ्या जिम्मेदारी ती स्वतःहून पार करत असते. अशा वेळेला काय करायचं, आपली कसरत व्हायला नको सकाळच्या वेळेला, म्हणून आपण हे रिकाम्या वेळातले कामं करून ठेवायचे. आता जसं की मी अद्रक लसणाची पेस्ट करून ठेवलेली आहे, हे लसूण आहे, हे अद्रक आहे, जास्त नाही, एक 10 ते 12 दिवसाची तुम्ही करून ठेवली तरी चालते. हे आपण लसणाची चटणी करून घेतलेली आहे, हे कांदा लसूण मसाला करून घेतलेला आहे, ही शेंगदाण्याची चटणी आहे, हे आहे आपलं एसर. एसर कसं बनवायचं वेगवेगळ्या डाळीपासून, ते ह्याचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेला आहे. हा एसर करून ठेवायचा. हा एसर तुम्हाला भाज्यामध्ये वापरता येतो, ज्या ज्या भाज्यांची ग्रेव्ही आपल्याला दाट हवी त्या भाज्यांची. ही आपली पूड चटणी आहे आंबट गोड, ह्याचा पण व्हिडिओ मी टाकलेला आहे. हे बाजरीच्या पिठाचा एसूर आहे जो वेगवेगळ्या भाज्यांसाठी उपयोगाला येतो. हे मेथकूट आहे, ह्या सांबर मसाला आणि रसम मसाला आहे, दाण्याचं कूट, तिळाचं कूट, हे सगळं करून ठेवायचं. पांढरे शेंगदाणे करून ठेवायचे, चांगले खमंग भाजून पांढरे शेंगदाणे करून ठेवायचे, म्हणजे ते उपयोगाला येतात. आणि आता तर कसं हे असे पुडे विकत मिळतात, जसे धन्याची पूड आहे आता ही विकत मिळते, पण बऱ्याच वेळेला काय होतं की आहे ना आपल्याकडे रिकामा वेळ, तर तुम्ही अशी पूड करून ठेवा. हे बघा, आता मी जिऱ्याची पूड करून ठेवलेली आहे, ही ओव्याची पूड करून ठेवलेली आहे, ह्याच्यामध्ये आहे आपली वेलची पूड, जायफळ पूड आणि बऱ्याच अशा म्हणजे मेथी दाण्याची पूड करून ठेवायची. म्हणजे पूर्वतयारी असली ना की स्वयंपाकाला काहीच वेळ लागत नाही. चला तर अजून आपण बघूयात काय काय आहे ते. तिळाची चटणी, खोबऱ्याची चटणी, जवसाची चटणी, कारळाची चटणी, शेंगदाण्याची चटणी, लसणीची चटणी, अशा चटण्या करून ठेवायच्या. वेगवेगळे लोणचे करून ठेवायचे, वेगवेगळ्या पूड करून ठेवायच्या, वेगवेगळे मसाले करून ठेवायचे. म्हणजे कसं पूर्वतयारी आपली मस्त असली ना की स्वयंपाक काय 2 मिनटाचंच काम आहे. असं करून ठेवायचं की आपल्याला पण त्रास नको, आपणही कुठंतरी थोडंसं बाहेर जाऊ शकतो थोड्याशा रिकाम्या वेळामध्ये. मग काय होतं, मग ह्या घरातल्या कामामध्ये आपल्याला काही वेळच भेटत नाही बाहेर वगैरे कुठं जायला. मग त्यासाठी आपण अशी पूर्वतयारी करून ठेवायची. 2 मिनटात स्वयंपाक मस्त, सगळे खुश, घरातले खुश, आपण खुश. चला तर मग आता आपण पुढे बघू. हे बघा, ही मी कढीपत्त्याची पूड करून ठेवते नेहमी. हे बघा, ही शेजवान चटणी माझी पण संपत आलेली आहे. तर शेजवान चटणी, चिंच खजूर चटणी, हे आहे आपलं लोणचं.
मिरचीचं लोणचं आहे, हे लिंबाचं लोणचं आहे, हे गुळांबा आहे, हे कारळाचं लोणचं आहे, हे मोहरीचं लोणचं आहे, हा साखरआंबा आहे. असे वेगवेगळे. आणि तुमच्या घरात जर छोटी मुलं असतील तर तुम्ही फक्की, मिठाणे, शेंगदाण्याचे मिठाणे किंवा मग असे तुम्ही वेगवेगळ्या कडधान्याचे पण मिठाणे छान होतात, ते करून ठेवायचे. किंवा मग तुमच्याकडे वयस्कर लोक असतील, समजा आजारी वगैरे पेशंट असो किंवा मग ज्यांना दात नाही आहेत चावण्यासाठी, त्यांच्यासाठी तुम्ही काय करा, थोडंसं त्यांना पण हेल्दी फ्रूटची गरज असते. त्यावेळेला काय करायचं, आपण आपल्याकडे काजू बदाम असतात त्याची पूड करून ठेवायची. ती पूड त्यांना थोडीशी दुधामध्ये कालवून द्या, म्हणजे त्यांनाही थोडंसं हेल्दी असं पोटात जायला हवं. किंवा मग तुमच्याकडे जर अजून असे छोटे मुलं वगैरे असतील तर एक नंबर खारीक असते, खारीक खूप छान असते मुलांसाठी, खारकीची पण पूड करून ठेवा, खारकीची पूड करून ठेवा, वेगवेगळ्या काजू बदामाची पूड करून ठेवा. प्रत्येक गोष्ट घरामध्ये तयार पाहिजे की ज्यामुळे आपल्याला जेव्हा केव्हा काय लागेल तेव्हा आपल्या पुढे ते हजर पाहिजे. कोथिंबीर निसलेली हवी, कढीपत्ता व्यवस्थित स्वच्छ केलेला हवा, असं पूर्वतयारी करून ठेवायची. पूर्वतयारी झाली की मग काय कामाला काही वेळ लागत नाही. चला तर मग बघा, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. धन्यवाद.